प्राजक्ता तुझ्यासाठी सरून जाईन, मी तुझ्यासाठी मरून जाईन. तर प्राजक्तासाठी मरून जायला तयार असणारा नक्की आहे तरी कोण? नक्कीच कळेल आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशा सेलिब्रिटी गॉसिप जाणून घ्यायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर प्राजक्ता आणि प्रसिद्धी याचं एक वेगळंच नातं तयार झालेलं आहे. सोज्वळ प्राजक्ताने जेव्हा रानबाजार वेब सिरीज मध्ये रत्ना साकारली तेव्हा बऱ्याच तिच्या पांढरपेशी चाहत्यांनी तिला प्रचंड ट्रोल केलं. पण खरंच प्राजक्ता नक्की कशी आहे? तर तिला अभिनय करायला प्रचंड आवडतो. ती कोणाला घाबरत नाही,
खूप वगैरे भीती कशाचीच नाही वाटत.
कारण ती म्हणते की एक ना एक दिवस तरी मरायचंच आहे. तिला कोण आवडत नाही? तर तिला खोटं बोलणारे व त्याहूनही जास्त ते खोटं लपवणारे अजिबात आवडत नाहीत. तिला अनेक डिरेक्टरांसोबत कामही करायची आहे. तिला आपल्या चाहत्यांची, मित्रांची, कलाकारांची इतकी काळजी आहे की तिच्या वाढदिवसाला तिने डायबिटीस वाढणाऱ्या समाजाची काळजी घेऊन चक्क एक टेम्पो फरसाण दिलं. तेव्हापासून तिला फरसाण लवर म्हटले जाते.
टेम्पो बिम्पो आणून अख्ख्या क्रूला फरसाण वाटला आणि त्याच्यावरून ते सुरू झालं की फरसाण कोण देतं बर्थडेला?
आता ती लग्न कधी करणार, कोणासोबत करणार, यावर ती म्हणते की मी लग्न करणार की नाही हा प्रश्न आता विचारा.
करणार की नाही इथं आता हा प्रश्न विचारा, करणार आहेस की नाही, मग कधी करणार वगैरे येईल. <laughs>
तिला मरून रंग खूप आवडतो. तिने तसं फेसबुकवर टाकलं की मला मरून रंग खूप आवडतो. तर एका चाहत्याला असं वाटलं की जो प्राजक्तासाठी मरायला तयार आहे त्याबरोबर प्राजक्ता लग्न करणार, आणि त्या चाहत्याने कमेंट टाकली की प्राजू, मी तुझ्यासाठी मरून जायलाही तयार आहे. तर असा हा अनोखा फॅन. आणि जर आपणही प्राजक्ताचे फॅन असाल तर तुम्ही प्राजक्तासाठी काय करू शकता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ता माळीने एका चॅनलला दिलेला इंटरव्ह्यूचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.